चांदवडला केंद्र व राज्य सरकार गोरगरीब नागरिकांच्या न्याय हक्कासाठी महत्त्वपूर्ण योजना अंमलात आणीत आहे. पंतप्रधान आवास योजनेमुळे गोरगरीब कष्टकरी मजुरांना त्यांच्या हक्काचे घर मिळून कायमचा निवारा मिळाला आहे. स्वस्त धान्य दुकानातून सर्व नागरिकांना मोफत धान्य दिले जात आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांची उपासमारी कमी झाली आहे. श्री रेणुका मंगल कार्यालयात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तालुक्यातील लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची रक्कम अदा करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर आहेर बोलत होते. व्यासपीठावर गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे, सहाय्यक गट विकास अधिकारी सुनील पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष मनोज शिंदे, डॉक्टर नितीन गांगुर्डे, योगेश डोमसे, विजय धाकराव, शांताराम भवर, विलास तात्या डोमसे, अरुण देवडे, पिंटू भोईटे, डॉक्टर स्वाती देवरे, अमर मापारी, देवीदास आहेर, पंढरीनाथ खताळ आदीसह मान्यवर उपस्थित होते.
दिलं, आम्हाला लय आनंद आहे. सरपंचाने बी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे आभारी आहे आम्ही.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये तालुक्यातील दोन हजार सहाशे एकोणनव्वद इतके उद्दिष्ट होते. त्यापैकी पंधराशे छप्पन घरकुलांना मंजुरी मिळून अकराशे शेहेचाळीस जणांना पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झाल्याचे सांगितले. उर्वरित राहिलेल्या लाभार्थ्यांचा देखील लवकरच समावेश केला जाणार असल्याचे गट विकास अधिकारी साबळे यांनी सांगितले.
आणि काही याचा कार्यक्रम झाला, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार. आज चांदवड तालुका अंतर्गत अ, प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये मंजूर लाभार्थ्यांना घरकुल वाटपासं घरकुल मंजुरी आदेशासंदर्भात आज एक शिबिराचा कार्यक्रम अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तालुक्याचे माननीय आमदार साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये घरकुल लाभार्थ्यांना घरकुलासंदर्भात इत्यंभूत माहिती देण्यात आली, त्याच्या लाभांविषयी माहिती देण्यात आली. तसेच माननीय आमदार साहेबांच्या हस्ते ज्यांची मागच्या काळामध्ये प्रधानमंत्री आवासमधील घरकुलं पूर्ण होती त्यांना चावी वाटपाचा आणि गृह गृहप्रवेशाचा कार्यक्रम अ, करण्यात आला. त्याच पद्धतीने चोवीस पंचवीसमध्ये ज्यांची घरकुलं मंजूर झाली त्यांना मंजुरी आदेशसुद्धा प्रदान करण्यात आले. त्याच पद्धतीने घरकुलामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, शंका आहेत, ते लाभार्थ्यांच्या त्यांच्या सर्व शंकांचं निरसन करण्यात आलं. अशा पद्धतीने आपल्या तालु चांदवड तालुक्यामध्ये सव्वीसशे एकोणनव्वद घरकुलाचं जे टार्गेट आलेलं आहे त्याच्यापैकी जवळजवळ पंधराशे लाभार्थी आतापर्यंत सँक्शन करण्यात आले आहे आणि उर्वरित लाभार्थीसुद्धा येत्या काळामध्ये लवकरच सँक्शन करून त्यांनाही लवकर मंजुरी देण्यात येईल आणि पहिला हप्ता वितरित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. धन्यवाद.
यावेळी विलासराव डोमसे, मनोज शिंदे, डॉक्टर स्वाती देवरे, सोग्रसचे सरपंच भास्करराव गांगुर्डे आदींनी भाषणे केली.
वाटप आणि काही लोकांना घरकुलांची पहिल्यांदा हे दिलेले, चेक दिलेले, त्याच्या संदर्भात आपण सरपंच या नात्याने काय सांगाल?
मी भास्कर पुंडलिक गांगुर्डे, सरपंच, ग्रामपंचायत सोग्रस. या देशाला स्वातंत्र्य मिळून साधारणतः पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली. साठ वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, परंतु दोन हजार चौदापासून या देशाला सुगीचे दिवस आले आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज गोरगरीब जनतेचा न्याय खऱ्या अर्थानं मिळाला, याच्यात सर्वांना आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण गेल्या पंधरा दोन हजार चौदापासून तर आजपर्यंत शंभर टक्के त्यांचं उद्दिष्ट होतं की प्रत्येक माणसाला घर, घर घर जल, अन्न, वस्त्र, निवारा. त्याप्रमाणे त्यांनी जे बोलले त्याप्रमाणे आजपर्यंत जे आज देशामध्ये चालू आहे आणि ते असंच चालत राहील ही आम्ही अब्बा अपेक्षा करतो. आणि या लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये इतकं आनंदाचं वातावरण आहे का पूर्वी लोकांना चिपटाचे सफरं बांधून कसं तरी काड्यामोड्याचं घोडं करून आणि त्याच्यात राहावं लागत होतं, परंतु आत्ता ती स्वतःचं हक्काचं घर तयार झालं. त्यामुळं मी नरेंद्र मोदी साहेबांचे आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुलदादा आहेर यांचे मनापासून लाभार्थ्यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि असंच आम्ही त्यांच्या पाठीमागे सदैव उभं राहील असा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज लाडकी बहीण योजनेमुळे साठ हजार महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. केंद्र व राज्यातील महायुतीचे सरकार लोकहिताचे निर्णय घेत असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी केले.
घरकुलाचा लाभ मिळतोय. त्याच पद्धतीने देवळा तालुक्यामध्ये पण जवळजवळ एक हजार पन्नास लाभार्थ्यांना, म्हणजे आपल्या एकट्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ सदोतीसशे लाभार्थ्यांना या घरकुलाचा या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये लाभ मिळतोय. आपल्यापैकी बऱ्याचशा जणांच्या काल मोबाईलवर मेसेजही आला असेल आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये काल पैसेही आले असतील. आले का पैसे? किती जणांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत त्याला जरा हात वरती करा. ज्या खात्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि ज्यांच्या कागदपत्रांमध्ये थोडीशी अजून अडचण आहे या खातेदारांचे पण आपले पैसे हे येणाऱ्या दोन आपल्या कागदपत्र क्लिअर होतील तेव्हा होतील. पण आपण जर विचार केला, खरं तर आता विलास तात्या त्यांच्या भाषणामध्ये सांगत होते की पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं, आता कसं झालंय. थोडासा विलास काकांनी त्याच्यामध्ये तात्यांनी रोटी कपडा और मकानचा त्याच्यामध्ये उदाहरण दिलं. फार इतिहासामध्ये जाण्याची गरज नाही, पण आपण जर पाहिलं तर आपण सत्तर वर्षाच्या काँग्रेसचं राज्यही पाहिलेलं आहे आणि मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा केंद्रामध्ये सरकार आलं, मागचे पाच वर्ष महा-, महायुतीचं सरकार असताना आणि आत्ताचे दोन वर्ष महायुतीचं परत सरकार असताना आपण जर कामकाज पाहिलं तर याच्यामध्ये एक आमूलाग्र बदल आपल्याला दिसतो. हा बदल आहे फक्त मानसिकतेचा.
हा देश तेव्हाही तसाच होता, आपले लोक तेव्हाही तसेच होते. काँग्रेसच्या काळामध्ये फक्त देण्याची दानत नव्हती. जेव्हा राज्य सत्ता बदलला, जेव्हा मोदी साहेब आले तेव्हा देण्याची दानत आली. आणि म्हणून आज आपण पाहिलं तर ऐंशी कोटी लोकांना राशन हे एक नाही दुप्पट राशन तात्या मिळतंय. कोविडच्या काळामध्ये जेव्हा मोदीजींना लक्षात आलं की हे राशन कमी पडेल तेव्हा तेवढ्या राशनाबरोबरच अजून राशन तिथं मिळतंय. त्याचबरोबर सणसूद असेल तर आनंदाचा शिधा मिळतो. आज आपल्या प्रत्येक गावामध्ये दिवाळीचा शिधा आलेला आहे. या सर्व गोष्टींचा खऱ्या अर्थाने जर विचार केला तर ग्रामीण भागातला शेवटचा घटक जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर त्याच्या ज्या काही गरजा आहेत, मग त्या घराच्या गरजा असतील, आपल्या राशनच्या गरजा असतील, पाण्याच्या गरजा असतील. मनोजनी त्याच्या भाषणामध्ये सांगितलं की ग्रामीण भागातल्या प्रत्येक नळाला पिण्याजोगं पाणी यावं ह्याच्यासाठी आपल्या प्रत्येक गावामध्ये ती योजना चालू आहे.
कार्यक्रमास वाल्मिक पवार, राजेंद्र पाटील, दिगंबर वाघ, पवन जाधव, किरण बोरसे, आत्माराम खताळ, गणेश महाले, बाजीराव वानखेडे, अमोल देवरे, भास्करराव गांगुर्डे, विस्तार अधिकारी किशोर लोहार, अण्णासाहेब शिंदे आदीसह मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.